हजारो कुस्ती शौकीन खासबागेत उभा राहिले म्हणजे पुन्हा कुस्ती लावायची. पुन्हा 2 तास 45 मिनिटांना गोट्टा डावावर मारुती माने बलान आणि विष्णू सावरकर आप्पांना मारलं, घागरभर पाणी आणलं, डोसक्यात ओतलं आणि मग विजय पैलवान मारुती माने घोषित केलं. मंडळी, नंतरच्या काळात जीवाभावाचे दोस्त झाले. मारुती मानेंचा पट्टा विष्णू सावरकर आप्पांच्याकडे ठेवला आणि आप्पांचा पट्टा मारुती मानेंच्याकडे ठेवला. दोघेही जाताना 109 दिवसाच्या अंतरावर तुमच्या आमच्यातून निघून गेले. फार मोठा इतिहास जुन्या पैलवानांनी जपला मंडळी, फार मोठा इतिहास. मारुती माने भाऊ आणि गणपतराव आंधळकर आबा. एक सुप्रसिद्ध पैलवान प्रकाश काटे आणि पैलवान सुरेश लोणकर उपस्थित झालेले आहेत. मैदानाच्या वतीनं स्वागत आहे. वा, एकेकाळी अनेक मैदान गाजवणारे हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबा आणि मारुती माने, राम लक्ष्मणाची जोडी म्हटलं जायचं मंडळी. जाकर्त्याला मारुती माने आणि विष्णू मारुती माने आणि गणपतराव आंधळकर आबा गेले. त्यावेळी गणपतराव आंधळकरांनी विचारलं.